नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 17 फेब्रुवारी प्रोमोमध्ये सावली रिक्षातून उतरते आणि कार्यक्रमाच्या ठिकाणी जाते. समोर ताराचा खूप मोठा फोटो असतो. सावली त्याच्याकडे बघते, नकळत तिला खूप वाईट वाटतं. खरं तर आवाज तिचा आणि प्रसिद्धी ताराची, पण सावलीला मात्र प्रसिद्धीची हव नसते. पण सारंग सरांना माझा आवाज आवडतो आणि मी त्यांच्यासमोर गाऊ शकत नाही, या गोष्टीने तिला खूप वाईट वाटतं. ती आता सगळीकडे भैरवीला शोधत असते. सारंगला ग्रीटिंग येतं, त्यामध्ये असतं I love you Sarang आणि खाली असतं आसमी. आता सारंग गोंधळून जातो. त्यामध्ये एक चिठ्ठी असते, सारंग मला तुला भेटायचं आहे, मी खाली ॲड्रेस दिला, त्या ॲड्रेसवर ये. खरं तर सगळी ऐश्वर्याची चाल असते, पण ऐश्वर्याला माहीत नसतं ज्या ठिकाणी तिने अस्मी आणि सारंगला भेटण्याची तयारी केलेली असते त्याच ठिकाणी सावली आणि ताराच्या गाण्याचा कार्यक्रम असतो आणि भैरवीची बँड वाजवण्यासाठी जगन्नाथ पण तिथेच हजर असतो. सावली आणि ताराच्या गाण्याची भैरवी जय्यत तयारी करत असते, पण तिला माहीत नसतं तिच्या पाठीमागे जगन्नाथ खूप मोठा प्लॅन शिजवतो. ताराला भैरवीपासून लांब ठेवण्यासाठी जगन्नाथ पत्रकारांना खुणवतो. आता पत्रकार बघतात की तारा आली. आता ते मागे पुढे काय बघत नाही आणि ताराला घेरा घालतात. मम्माशिवाय तारा गोंधळून जाते. आता भैरवीला एकटीला बघून जगन्नाथ त्याच्या माणसाला खुणवतो. त्याचा माणूस जातो आणि भैरवीच्या मागून तिच्या अंगावर पांघरून टाकतो. भैरवी ओरडणार तेवढे ते ओढत घेऊन जातात. तिला एका ठिकाणी घेऊन जाऊन तिला बांधून ठेवतात. आता जगन्नाथ येतो आणि म्हणतो, काय माई, नाही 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 नाही, दुसऱ्याच्या जीवावर जगणारी परजीवी, काय म्हटली होती, तुझ्याशी पंगा नाही घ्यायचा, महागात पडेल. माझ्या घरी येऊन मलाच धमकी देत होती. बघितलं ना त्याचा परिणाम काय झाला, तुझ्या मुलीचं ताराचं करिअर बर्बाद झालं. आता भैरव मोठ्याने ओरडते, जगन्नाथ मी तुला सोडणार नाही. जगन्नाथ म्हणतो, त्यांनी काय फरक पडणार, तुझ्या मुलीचं करिअर पुन्हा वापस येणार. पण एक चांगली गोष्ट घडली, माझी लेक सावली, तिचं नशीब मात्र फळफळणार. आता तिचं करिअर सुरू होणार, सगळ्या जगामध्ये तिचं नाव होणार, तिला तिचा अधिकार मिळणार. आता भैरवी जे जे बोललेली असते जगन्नाथ ते ते बोलून दाखवतो. आता भैरवीपुढे रडण्याशिवाय काहीही पर्याय नसतो. सावलीचा कार्यक्रम असतो त्याच ठिकाणी सारंग पोहोचतो आणि अस्मी मुद्दाम त्याच्या नजरेला पडते. सारंग म्हणतो, अस्मी ही अस्मीच होती ना, का मला भास झाला? नाही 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 नाही, ही अस्मीच होती. तो आता तिचा पाठलाग करायला लागतो, पण भैरवीला दुसरीकडे गायब करण्यासाठी जगन्नाथ सगळे लाईट घालवतो. लाईट गेल्यामुळे सारंगची हालत वाईट होते. तो ओरडायला लागतो, आई आई. हे सावली ऐकते आणि म्हणते, सारंग सर.
आता ती सारंगकडे धाव घेते. सारंग पडायला लागतो. सावली त्याला सावरते. सारंग शुद्ध हरपतो आणि तिच्या मांडीवर पडतो. सावली म्हणते, सारंग सर, या जगात आले मी फक्त तुमच्यासाठी. माझं तुमच्यावर खूप खूप प्रेम आहे. तुम्हाला काय वाटतं, सावलीचं बोलणं सारंग ऐकत असेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.